BULDHANA Lok Sabha निवडणुकीमधील दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे 26 एप्रिल 2024 रोजी होणार असून निवडणुकीसाठी प्रशासन आता सज्ज झालं आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघात एकूण 2,87,203 मतदार आहेत. एकूण 319 मतदान केंद्र राहणार आहेत. यासाठी 219 केंद्राध्यक्ष आणि 31 राखीव असे एकूण 350 केंद्राध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी त्यांच्या दालनात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
त्यांना काय सुविधा देण्यात आलेली?
आता जी लास्ट मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्या मतदार यादीतील आकडेवारीप्रमाणे 2,87,203 एवढे मतदार मतदान करणार आहेत आणि 318 + 1 असे 319 मतदान केंद्र यामध्ये आहेत. 26 नोडल अधिकारी, 160 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. VST पथक, VVT पथक, फ्लाईंग स्क्वॅड, SST आणि खर्च ऑब्झर्वर साठी जे खर्च नियंत्रण पथक असे पथकं आपण नियुक्त केलेले आहेत. 319 चमू असणार आहेत, राखीव चमू असणार आहेत. त्यामध्ये एकूण केंद्राध्यक्ष 350 आणि मतदान अधिकारी 1050 राखीव सकट हे असणार आहेत. वैद्यकीय पथकं नियुक्त केलेले आहेत. केंद्रवार वैद्यकीय पथक आहेत 181, बालसंगोपनासाठी 181, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 319, BLO 319 आणि याप्रमाणे नियुक्त केलेलं आहे. स्वयंसेवकांची पण नियुक्ती केलेली आहे. दिव्यांग आणि वृद्ध यांच्यासाठी स्वयंसेवक, त्यांना व्हीलचेअर देणे, मदत करणे यासाठी पण असतील. तसेच दिव्यांग आणि वृद्ध यांच्यासाठी फॉर्म 12D भरून त्यांना जे घरोघरी मतदानाची सुविधा दिलेली आहे तीसुद्धा त्यांना दिली जाणार आहे.